जय सेवालाल, जय सेवालाल। म महंत जितेंद्र महाराज, गोर बंजारा धर्मपीठेती आज एकादश आणि आयवाळे गुरुपौर्णिमारे निमित्तेती पोहरागडेम संत रामराव बापू येरे जन्मोत्सव साजरा करे करता आयवाळ से गोर बंजारा पायदळ पालखी यात्राम आयवाळ से गोर बंजारा भाईन एक नम्र आवाहन करू छू। ए आयवाळे 8 तारखेती पोहरागडेमाई संत रामराव बापू जन्मोत्सव तथा गुरुपौर्णिमारे निमित्तेती लाखो भाविक भक्त ये पोहरागडेम आयवाळ छ। येरे करता लारेरे काही दनेती गोर बंजारा धर्मपीठ भक्तिधाम तथा अखिल भारतीय बंजारा पायदळ पालखी समितीतर्फे आयवाळे लाखो भाविक भक्तेर व्यवस्था, महाप्रसाद जेवणेर व्यवस्था ये भक्तिधामे माई आणि पोहरादेवीम संत जगद्गुरु सेवालाल महाराज आणि रामराव महाराज परिसरे माई हीच अखिल भारतीय बंजारा पालखी सोहळा समितीरे वतीती मोठे प्रमाणे महाप्रसादेरो वितरण आपणे मुख्य ठिकाणी संत सेवाभायार मंदिरेर बाजूम सुद्धा वेवाळो छ। आणि ये यात्रा गुरुपौर्णिमारे यात्राम आयवाळे से लोकू करता, से भाविक भक्ते करता गोर बंजारा धर्मपीठ व ये पालखी सोहळा समिती सामुती आचे तराती से व्यवस्था ये ठिकाणे करेन आमेली छ। आयवाळे से लोकून म धर्मपीठे वडीती सेन शुभेच्छा अर्पण करू छू। आणि आयवाळे 9 तारीखेन आणि 10 तारीखेन पोहरादेवी माई ई गुरुपूजन सोहळा जे वेवाळो छ, आपणो समस्त गोर बंजारा समाजेरो जे गुरु छ, जगद्गुरु रामराव महाराज येरे जन्म उत्सव आचे थाटेती आपणेन से साजरा करेर छ। आज आपण बडे भाव भक्तेती आपणे गुरुर जयंतीर कार्यक्रम साजरा करे सारू पायदळ दिंडीरे माई आपण से लोक आमेले छा। आपण आताणी आतेती भक्तीर वसा आणि जगद्गुरु सेवाभाया रामराव महाराज येर विचार आपणेन लेन जायर छ।
आणि भक्तीरो प्रचार प्रसार आपणेन ये ठिकाणे परती करेर छ। आज समस्त गोर बंजारा समाज आपण सेवा भायारे नामे पर तर्रेचा करताणी आयवाळे ये 9 आणि 10 तारीखेन पौरागडेम आयवाळ पौरागडेम तमाम साधू संतेरो गुरुपूजन से भाविक भक्तेर हातेती व्हेवाळो छ। आचे तराती सेन महाप्रसाद वाटप आणि से वानार सुविधा गोर बंजारा धर्मपीठ भाविक भक्तिधामे पर हमार ये धर्मपीठे वडीती, पालखी सोहळा समिती वडीती ये ठिकाणे पर करेमा मेलो छ। येर से भाविक भक्तेन आचे तराती लाभ लेणो आणि बापू रामराव महाराजेरे दर्शने करता आन गुरुपूजन कार्यक्रम करन आतेती भक्ती आणि विचार ले जाणो। जय सेवालाल।